Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आमची तिथं ट्रस्टची बैठक झाली. ट्रस्टची बैठक झाल्यानंतर मग काही काही आपल्या शेतकऱ्यांचे मुद्दे ते आमदार साहेबांनी मांडले. त्याच्यामध्ये आम्ही डिस्कस केले, म्हणजे काय ते समिती आहे.
नाही नाही खाली शेतकरी म्हणाले ना साहेब, तुमची तक्रार निवारण समितीची बैठक आहे, खासदाराचा पत्ता नाही, आमदाराचा पत्ता नाही, आमची कशामुळे बदनामी?
नाही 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 अजून बैठक झालीच नाही ना आमची आमची बैठक झाली
नाही पण आम्हाला निरोपच नाही ना साहेब.
नाही. नाही, ती बैठक आमची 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 जिल्हा
तुमची जिल्हा हा पहिला मुद्दा काय साहेब, तक्रार निवारण जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीची बैठक आहे का?
ते व्हायची अजून व्हायची
बैठकीला लोक कधी
जर मग आम्हाला का निरोप नाही?
नाही नाही ती
नसतो, लोक कधी नसतो रे बाळा बैठकीला.
ए तू नीट बोल रे, तू बाळ वेळ बोलू नको. तुझ्या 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 अवकातीने राहा, तू नीट बोल.
बाळच आहेस तू. अरे बाळच आहेस तू.
हा, तू तू माहिती आहे मला तुझी अवकात, तुमचे संस्कार, तुमचे अवकात सगळंच माहिती आहे.
आजच ना आजच ना आजच
बाळा माहिती आहे सगळं.
हा, तुला बोललेलं नाही, तू बोलायचं कारण नाही.
हा, ठीक आहे.
आमची ही जे आहे याच्यामध्ये फक्त शासकीय सदस्य आहेत आपले, है ना? म्हणजे आमच्या इथे जे आलेले ते आम्ही आता ही फक्त ही आमची पहिली ट्रस्टची समिती बैठक झाली.
मग साहेब शेतकऱ्याला का बोलवले? खाली सगळे शेतकरी येऊन थांबले.
ते मी नाही बोलवले बाबा, मला नाही माहिती कोणी पाठवलं.
मग मला त्या शेतकऱ्यांना एक तर का बोलवलंय, कुणी बोलवलंय? प्रेस नोट आहे साहेब.
तेव्हा ते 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 आता ते जिल्हाधिकारी आणि आमच्या समितीला माहिती आहे. आम्ही आलो पण नाही इथं आलो. आमची आज सकाळी म्हणजे जवळ दोन तास आमची जी तुळजाभवानी ट्रस्ट आहे तिची जवळजवळ दोन अडीच तास आमची मीटिंग झाली.
नाही, तुमचं काय साहेब, आमचं म्हणणं हे आहे की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.